अकोल्यात मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. अकोल्यातल्या डबकी रोड रस्त्याच्या विस्तारीकरणाचं काम गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे, मात्र अजूनही रस्त्याचं काम झालं नसल्याने नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर या रस्त्याच्या अपुऱ्या कामांमुळे येथे मोठी वाहतूक कोंडीची समस्याही निर्माण होत असतेच. याकडे संबंधित विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आज मनसेने हे रास्ता रोको आंदोलन केले आहे. तर मनसेचे माजी नगरसेवक RajeshKale यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
आमची मागणी आहे, डाबकी रोडचे काम जे संथ गतीने चालू आहे त्या कामाला गती येण्यासाठी व झोपलेले महानगरपालिका प्रशासनाची झोप उघडण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज रस्ता रोको करण्यात आला व तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की आता ताबडतोब काम चालू करतो. हे आंदोलन थांबले नसून जर या अधिकाऱ्यांनी आज 2 वाजेपर्यंत काम चालू केले नाही तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मनसे स्टाईल आंदोलन होईल असे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.